तर मित्रांनो, तुम्हाला आज मी लातूरच्या बाजारामध्ये आलो. इथं मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजना म्हणून एक ॲम्ब्युलन्स पण थांबून आहे. आपण जाऊ तिकडं, महाराष्ट्र शासनाचे ॲम्ब्युलन्स आहे. अ, डॉक्टरांकडे जाऊ, त्यांच्याकडून माहिती घेऊ. बाजारामध्ये असतात ते प्रत्येक शनिवारी. तर चला त्यांच्याशी बोलू आणि त्यांच्याकडूनच माहिती घेऊ, काय काय सुविधा आहे, काय नाही, कोणती कोणती फॅसिलिटी आहेत, काय नाही. चला तर मग नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर बोरुळे. महाराष्ट्र शासनाचा जो उपक्रम आहे मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजना, या योजनेमध्ये पशुपालकांच्या घरापर्यंत त्यांच्या दारामध्ये सेवा पुरवली जाते. जेव्हा पशुपालक एकोणीसशे बासष्टला फोन करतात तेव्हा आम्हाला त्याचा मेसेज येतो आणि त्यानुसार आम्ही त्या पशुपालकांच्या दारामध्ये किंवा त्यांच्या गोठ्यावर जाऊन त्यांना सुविधा उपलब्ध करून देतो. तर या योजनेमध्ये शासनाकडून केवळ उपचाराचे एक दहा रुपये फीस घेऊन शेतकऱ्यांना मोफत सुविधा दिली जाते. ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या गाई म्हशींचे गर्भ तपासणी, वंध्यत्व तपासणी, आजारी जनावरांवर उपचार, वळूंचे खच्चीकरण, त्याचप्रमाणे लहान मोठ्या शस्त्रक्रिया देखील या शासनाच्या शुल्कानुसार शेतकऱ्यांना पुरवल्या जातात. याच्यामध्ये शेतकऱ्यांना ह्या खात्याच्या योज विविध योजना समजाव्या यासाठी आम्ही या गाडीवर एक स्कॅनरची देखील सुविधा केलेली आहे. याच्यामध्ये ज्या योजनेबद्दल शेतकऱ्यांना माहिती आवश्यक आहे ते शेतकरी हे स्कॅन करून ती माहिती पूर्ण ते अवगत करू शकतात आणि त्यानुसार शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊ शकतात. तर अशा प्रकारे आज ह्या लातूरचा शनिवारचा जो बाजार असतो जनावरांचा, त्या बाजारामध्ये ही आमची गाडी आज उभी आहे आणि शेतकऱ्यांची जनावरं तपासून दिले जातात किंवा इमर्जन्सी काही जर जनावरांचे आजार असतील तर त्यावर देखील इथे शासकीय शुल्कानुसार उपचार केला जातो.
शेतकऱ्यांना जर संपर्क करायचा असेल तर कसं संपर्क करायचा?
शेतकऱ्यांनी एकोणीसशे बासष्ट हा टोल फ्री नंबर शासनाने दिलेला आहे.
चोवीस तास चालू असते.
हा.
तर धन्यवाद सरांचे, खूपच चांगली माहिती दिलीत आपल्याला. आणि मी लातूरात दुसऱ्यांदा ब्लॉग बनवायला आलो मित्रांनो. ही गाडी पाहिली मी म्हणून पळत आलो जवळ. मी बाकीच्या ठिकाणी पण भरपूर व्हिडिओ बनवले, उदगीरला, अहमदपूरला, अशा हाळीला, भरपूर ठिकाणी, पण अशी सुविधा मी बघितलो नव्हतो. बरं वाटलं भेटून बोलून. सरांनी चांगली माहिती भेट दिलेली आहे आपल्याला, तर सरांचे धन्यवाद.